अगदी दोनच दिवसांपूर्वी MAHA PRAPANCHवर आम्ही एक व्हिडिओ टाकला होता की खरे अंधभक्त आणि नकली पवार, आणि याचा प्रत्यय काल पुन्हा एकदा आलेला आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने शरद पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र समोर आले. शरद पवार हे स्वतःचं ब्रँडिंग करण्यासाठी वारकऱ्याच्या वेशात आले, त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे सुद्धा आल्या आणि पवारांच्या अंधभक्तांनी पवारांना आणि त्यांच्या लाडक्या लेकीला चक्क तुळशीचा हार घातला. स्क्रीनवर तुम्हाला तो फोटो दिसतच असेल मित्रांनो. चाळीस वर्षात कधीही कुठल्याही गडकिल्ल्यांवर न गेलेले शरद पवार आपल्या पक्षाचं तुतारी हे चिन्ह अनावरण करण्यासाठी रायगडावर गेले. त्यांना माहिती आहे एखाद्या साध्या सभागृहामध्ये जर आपल्या पक्षचिन्हाचं अनावरण केलं तर त्याची बातमी होणार नाही, मात्र आपण रायगडावर चाळीस वर्षांनी गेलो याची बातमी होणार आणि तुतारी हे चिन्ह सर्वांपर्यंत आरामात पोहोचणार. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी सुद्धा प्रचारामध्ये तुतारीचं ब्रँडिंग करायला सुरुवात केली, ती अशी की रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. काल आषाढी एकादशीला गळ्यामध्ये तुळशीचा हार घालणाऱ्या सुप्रिया सुळे चतुर्थीला मटण खातात. कोणी काय खावे किंवा काय खाऊ नये हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र एकीकडे स्वतःला देवांचा बाप म्हणायचं आणि त्याच देवाच्या चरणी लोटांगण घालून मतांची भीक मागायची. आपल्या मनात अजिबातच पाप नाहीये आणि देव तर आपलाच आहे, त्याच्यामुळे संकष्टीला मटण खाल्लं तर काय बिघडतं असं म्हणायचं आणि संकष्टीला मस्त मटणाचा फुक्का झोडून आषाढी एकादशीला गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून घ्यायची. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचं हे ढोंग आता उघड उघड जनतेसमोर यायला लागलेलं आहे. दुर्दैव या गोष्टीचं आहे की यांचं हे ढोंग कळत असूनही काही अंधभक्त अजूनही पवारांचा उदो उदो करण्यामध्ये मग्न आहेत. विशाळगडावरचं मुस्लिमांनी केलेलं अतिक्रमण हटवण्याची सुरुवात झाली. त्यानंतर बऱ्याच घटना घडल्या आणि त्या घटनांवर भाष्य करत असताना शरद पवार गटाचे जयंत पाटील असं म्हणतात की जे घडलं ते अत्यंत दुर्दैवी आहे. विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्यांना मारहाण करणं किंवा त्यांच्या घरांवर दगडफेक करणं हे अत्यंत चूक आहे असं जयंत पाटील बोलून गेले. मात्र जयंत पाटील हे अजिबात बोलले नाहीत की त्यांनी केलेलं अतिक्रमण हे चुकीचं आहे. कारण आतापर्यंत शरद पवार काय किंवा त्यांच्या पक्षाचे कुठलाही माणूस काय हे सतत मुस्लिम धार्जिणी भूमिकाच घेत आलेले आहे. केवळ मतं मिळवण्यासाठी आणि आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी हिंदूंना नावं ठेवायची आणि मुस्लिमांचं लांगुल चालन करायचं हे पवारांनी आजपर्यंत त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत केलेलं आहे. दगडूशेठ हलवाई गणपतीला गेल्यानंतर तिथे दर्शन घेतलं नाही आणि कारण काय सांगितलं तर मी सकाळी नॉनव्हेज खाल्लंय, मटण खाल्लंय, त्याच्यामुळे मी मंदिरात जाऊ शकत नाही. मग तुमची लेक संकष्टी चतुर्थीला मटण खाऊन मंदिरात गेलेली तुम्हाला कशी काय चालते? एकीकडे म्हणायचं मी देव मानतच नाही, आम्ही देवांचे बाप आहोत, आणि दुसरीकडे वारकऱ्याचा वेश परिधान करून स्वतःच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ घालून घ्यायची आणि आता स्वतःला महाराष्ट्राचा विठ्ठल असल्याची प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा. पवारांचे अंधभक्त सुद्धा त्यांना पांडुरंग पांडुरंग म्हणायला लागलेले आहेत. सुप्रिया सुळे परवाच्या आपल्या एका भाषणामध्ये असं बोललेले आहेत की माझे बाबा म्हणतात की वारीमध्ये हौशे गौशे नवशे सगळेच असतात आणि मी सुद्धा त्यातलीच एक आहे, म्हणून मी दरवर्षी वारीत जाते. माझ्याच्यानं वारीमध्ये फार चालणं फिरणं होत नाही, मात्र मी थोडा वेळ का होईना वारीमध्ये असते आणि मला तिथे खूप छान वाटतं. अहो ताई, तुम्ही तिथे फक्त स्वतःचं ब्रँडिंग करवून घेण्यासाठी जाता. तुमच्या मनात ना भक्ती आहे ना श्रद्धा. तुम्हाला वारकऱ्यांपेक्षाही तीन तलाक जास्त प्रिय आहे हे तुम्ही या अगोदरच्या तुमच्या एका भाषणामध्ये ठासून सांगितलेलं आहे. मित्रांनो, sharad pawar आणि supriya sule यांचं वारकऱ्यांना हाताशी धरून जे ब्रँडिंग सुरू आहे ते सरळ सरळ supriya sule यांना मुख्यमंत्री बनवायचं आहे, त्याची ही सगळी तयारी सुरू. पण हे असे ढोंगी लोक सत्तेत आल्यानंतर काय होतं याचं एक उदाहरण आपण नुकतंच बघितलेलं आहे. जी काँग्रेस चारशे वरून चाळीस वर आली होती त्या काँग्रेसचे राहुल गांधी हे गेली पाच वर्ष मंदिर मंदिर करत हिंडत होते. जॅकेटवरून जाणवं घालून स्वतःचं गोत्र दत्तात्रय गोत्र आहे असं सांगत फिरत होते. हे तेच राहुल गांधी आहेत जे एकेकाळी बोलले होते की मंदिरांमध्ये जाणारे हिंदू तरुण मुली छेडण्यासाठी मंदिरामध्ये जातात, आणि तेच राहुल गांधी गेली पाच वर्ष मतं मिळवण्यासाठी देशभरातल्या वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जाऊन पूजा करायचं ढोंग करत होते. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस चाळीस वरून जशी नव्याण्णव वर आली तशी लगेच राहुल गांधींनी गरळ ओकायला सुरुवात केली आणि संसदेमध्ये आपल्या पहिल्याच भाषणामध्ये ते बोलले की हिंदू हे हिंसक असतात. sharad pawar किंवा supriya sule यांचं राजकारण देखील यापेक्षा वेगळं अजिबातच नाहीये. जेव्हा हे सत्तेत नसतात तेव्हा यांना मराठा आरक्षणाचा पुळका येतो, मात्र जेव्हा हे सत्तेत येतात तेव्हा sharad pawar सरळ म्हणतात की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या मागे लागू नये, आणि supriya sule म्हणतात की आरक्षणापेक्षाही म्हणजे मराठा आरक्षणापेक्षाही मोठे मोठे प्रश्न, महत्त्वाचे मुद्दे महाराष्ट्रात राज्यात सध्या आहेत, त्यामुळे याकडे आता सध्या लक्ष देण्याची गरज नाही. मनोज जरांगे हा sharad pawar यांचाच माणूस आहे, sharad pawar हेच त्याचे बोलविते धनी आहेत. त्यामुळे sharad pawar यांच्या मर्जीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झाल्यानंतर मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, उलट जे मिळालेलं आहे तेही लोक घालवून बसतील. शरद पवारांचा तो नातू रोहित पवार सुद्धा महाशिवरात्रीला बिर्याणीचा फुक्का झोडतो आणि हे इकडे आषाढी एकादशीमध्ये येऊन वारी किती छान आणि विठ्ठलाशी आमचं कसं नातं आहे हे रंगवण्यामध्ये व्यस्त आहेत. आपल्याकडचे चहा बिस्किट आणि पाळीव पत्रकार सुद्धा लगेच त्यांचा उदो उदो करण्यासाठी धावपळ करायला सुरुवात करतात. दोनच दिवसांपूर्वी sharad pawar यांनी एक विधान केलेलं आहे, ते म्हणजे मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका. यावर मनोज जरांगे काहीच बोलले नाहीत. उलट जेव्हा मनोज जरांगेंना याबाबतीत प्रश्न केला तेव्हा त्यांनी सरळ सरळ विषयाला बगल दिली आणि नेहमीप्रमाणे DEVENDRA FADANVIS यांच्यावर बिनबुडाचे आरोप करायला सुरुवात करून टाकली. हा सगळा खेळ sharad pawar यांच्याच इशाऱ्यांवरून सुरू आहे. काहीही करून स्वतःचं महत्त्व वाढवायचं आणि DEVENDRA FADANVIS यांना कोंडीत पकडायचं हे राजकारण सध्या महाराष्ट्रामध्ये जोर धरू लागलेलं आहे आणि या राजकारणाचे सूत्रधार सर्वे सर्वा sharad pawar हेच आहेत. विशाळगडावरची जी अतिक्रमणं काढण्यात आलेली आहे, जी कारवाई सध्या सुरू आहे, जी मोहीम शिवभक्तांनी हातात घेतलेली आहे, त्यावर चकार शब्दही आतापर्यंत sharad pawar यांनी काढलेला नाहीये. supriya sule सुद्धा या बाबतीमध्ये अगदी मूग गिळून गप्प बसलेले आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या या गड किल्ल्यांवर जे हिरव्यांचं अतिक्रमण झालेलं आहे, मुस्लिमांनी यांची जी बेकायदेशीर थडगी किंवा बांधकामं केलेली आहेत ती कोणाच्या काळात केलेली आहेत हो? आपल्या गडकिल्ल्यांवर झालेली ही अतिक्रमणं ही काही एका रात्रीत उभी राहिलेली आहेत का? वर्षानुवर्षांपासून या लोकांना प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे आणि म्हणूनच त्यांची एवढी डेअरिंग झाली की आपल्या गडकिल्ल्यांवर या लोकांनी स्वतःचं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. आपल्या गडकिल्ल्यांवर अतिक्रमण करणाऱ्या या मुस्लिमांना कोणीही आजवर अटकाव केला नाही, त्यामुळे त्यांचा उत्साह वाढला, त्यांना प्रोत्साहन मिळालं आणि त्याचे दुष्परिणाम आज आपण भोगतोय. पण हे सगळं घडलंय कोणाच्या काळात? तेव्हा मुख्यमंत्री कोण होतं? सरकार कोणाचं होतं? स्वतःला जाणता राजा म्हणून घेणाऱ्या शरद पवारांनी इतक्या वर्षांच्या राजकारणामध्ये आपल्या गडकिल्ल्यांवर होणाऱ्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि हे नाकारून चालेल का किंवा हे नाकारता येणार आहे का? तेव्हा वेळीच सावध व्हा बाबांनो, ह्या लोकांचं ढोंग ओळखा, यांचं नाटक ओळखा, हे कशा पद्धतीने स्वतःची प्रतिमा बनवत आहेत, स्वतःला कसं ब्रँडिंग करत आहेत, स्वतःला कसं प्रेझेंट करत आहेत, हे थोडं लक्षात घ्या. पवार आता महाराष्ट्रामध्ये आणखी एक खोटा नरेटिव्ह पसरवत आहेत, तो म्हणजे DEVENDRA FADANVIS हे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न आहेत. मात्र सुरुवातीपासूनच DEVENDRA FADANVIS यांनी भूमिका घेतलेली आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. त्यासाठी DEVENDRA FADANVIS यांनीच प्रयत्न केलेले होते. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये DEVENDRA FADANVIS यांनीच मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलेलं होतं. आता सुद्धा मराठ्यांना दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण DEVENDRA FADANVIS यांच्यामुळेच मिळालेलं आहे आणि ओबीसींना देखील आरक्षणामध्ये कुठलाही फटका बसणार नाही, त्यांच्या आरक्षणामध्ये त्यांचं नुकसान होणार नाही, अशी सुद्धा खबरदारी DEVENDRA FADANVIS यांनी घेतलेली आहे. यामध्ये DEVENDRA FADANVIS मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये वाद पेटवत आहेत किंवा भांडण लावत आहेत असं कुठे दिसतंय किंवा असं कुठे जाणवतंय? अजिबातच नाही. मात्र आता हा नरेटिव्ह जोर धरू लागलेला आहे. तेव्हा मित्रांनो, कृपया सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करा. आपल्या जीवाभावाच्या मित्रांशी आतापर्यंत आपण जसं प्रेमानं सलोख्यानं वागत आलोय, बोलत आलोय, तसेच पुढेही वागूया. महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा वाढला पाहिजे. जातीपातीच्या राजकारणातून बाहेर पडून डोळसपणे सगळ्या घटनांकडे जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की आपल्याकडचे काही नेते हे मुद्दाम आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत आहेत. या लोकांना वेळीच ओळखा आणि यांचे हे राजकारण हाणून पाडा. म्हणूनच तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की तुम्हाला जर हा व्हिडिओ पटला असेल, तुम्ही जर या व्हिडिओच्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करून आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा.
राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.